घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
इंडियन इंस्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्सच्या पुणे रिजनल चॅप्टरच्या वतीने इंटिरियर डिझाईन्सच्या विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी डिझाईन मेला 2025चे आयोजन 12, 13, 14 जूनला महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर येथे सकाळी 10 ते रात्री 9 या वेळात करण्यात आले आहे. विद्यार्थी, व्यावसायिकांसह सामान्य पुणेकरांनाही यामध्ये सहभागी होता येणार आहे. प्रवेश विनामूल्य आहे, अशी माहिती चेअरमन अजय पंचमतिया यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
एक स्वतःचा बँड आहे, जे की तिथे परफॉर्म करणार आहेत संध्याकाळी, जे की आतापर्यंत कधीच कुठे केले गेलेलं नाहीये. आम्ही प्रत्येक जे इंटिरियर डिझायनर आमचे मेंबर आहेत त्यांना 1.5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि त्या 1.5 मिनिटाच्या वेळात त्यांनी त्यांच्या कामाचं स्वरूप लोकांच्या समोर मांडावं असा त्याचा हे आहे, भाग आहे. आणि त्याच्याच बरोबर आम्ही एक्झिबिशनच्या मध्येच हे डिजिटल पद्धतीचे एक्झिबिशन चालू असेल आणि 3 दिवस पूर्णपणे सर्व लोकांना
लेवलला काय करतं आणि बीआरसीचं रूप काय आहे नॅशनल लेवलच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये, हे प्रताप सर आपल्याला सांगतील थोडंसं.
आता यांनी सांगितल्याप्रमाणे 37 चॅप्टर सेंटर्स आहेत, म्हणजे 37 ठिकाणी अख्ख्या भारतभर आमच्या शाखा आहेत आणि याचं हेड ऑफिस मुंबईला आहे. आपण प्रोफेशन एनहान्स करण्याच्या दृष्टीने ही संस्था काम करते, जेणेकरून सगळ्या प्रोफेशनल्सला कंटिन्युएशन ऑफ एज्युकेशन जे आपण
आहेत आता सध्याचे. त्यानंतर प्रताप जाधव सर आहेत आमचे प्रेसिडेंट आणि ते पण अकॅडमिकशी संबंधित आहेत. आणि त्यानंतर गौरी शिवकर म्हणून सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनच्या हेड आहेत.
की आम्ही एक डिझाईन मेला म्हणून जो सर्वात त्याच्या पाठीमागचा जो कन्सेप्ट आहे की याच्यामध्ये सगळे डिझायनर्सनी इन्व्हॉल्व्ह व्हावं, त्यांचं जे आर्ट आहे ते त्यांनी त्याचं एक्झिक्यूट करावं आणि त्यांचा स्वतःचा एक ऑर्केस्ट्रा आहे तो तिथे त्यांनी प्ले करावा, अशी त्याच्या पाठीची कन्सेप्ट आहे.
इंटिरियर ट्रेडमधले असलेले लोक, प्रोफेशनल्स आणि स्टुडंट्स ह्या सगळ्यांचा एक मेळा आपण अरेंज, एकतर करिअर काउन्सिलिंग इंटिरियर डिझायनिंग स्टुडंटसाठी, नंतर दुसऱ्या दिवशी आमच्याच लोकांच्या अभ्यासपूर्ण अशा वर्कशॉपनी, तिसऱ्या दिवशी आमच्या सगळ्याच डिझाईन लोकांचा एकत्रित मेळा, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे.
काय नेमका उद्देश आहे?
उद्देश आमचा डिझायनर, प्रोफेशनल्स आणि ट्रेड आणि प्रत्यक्षातलं अकॅडमिक्सचं जे हे काय स्ट्रक्चर आहे त्यातलं एक ब्रिज बनण्याचा उद्देश आहे.
कुठे असेल?
हे पुण्यामध्ये महालक्ष्मी लॉन्स, राजाराम ब्रिजच्या जवळ आहे. 3 दिवसाचा इव्हेंट आहे, 12, 13, 14 जून.